Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
हे बघा, कॉलिफ्लॉवरची भाजी इतकी मस्त टेस्टी झालेली आहे. ही झटपट बनणारी आहे आणि मुलं अगदी आवडीने खातील. त्यांना डब्यामध्ये द्या किंवा जेवताना सुद्धा द्या, ते अगदी छान आवडीने खातील आणि मिनिटात संपवतील. चला तर मग बघूया आपण ही सोपी कॉलिफ्लॉवरची भाजी कशी बनवायची आहे ते. आज आपण मुलांच्या डब्यासाठी कॉलिफ्लॉवरची भाजी बनवणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, दहा मिनिटात अगदी बनवून जाईल आणि मुलंसुद्धा अगदी खूप आवडीने खातील आणि अशी झटपट होणारी छान चविष्ट अशी ही भाजी आहे. आता आपण हे फ्लॉवरचे हे देठ वगैरे आपण काढून घेऊया आणि बारीक चिरून घेऊया. हे बघा, आपण हा असा बारीक कॉलिफ्लॉवर असा चिरून घेतलेला आहे आणि पाण्यामध्ये घातलेला आहे. आता सर्व पाणी आपण काढून घेऊया. पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे. एक टीस्पून आपण मोहरी घालूया. मोहरी तडतडू दे. मोहरी तडतडलेली आहे. एक टीस्पून आपण जिरे घालूया. थोडंसं आपण हिंग घालूया, वन फोर टीस्पून. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. थोडासा आपण कडीपत्ता घालूया, मिक्स करूया. आपण छोट्या तीन मिरच्या अशा ह्या उभ्या फक्त अशा स्लिट करून घेतल्या आहे. अशा उभ्या घातल्या मिरच्या की भाजी झाल्यानंतर आपण ह्या सहज काढू शकतो. म्हणजे मुलांना डब्यामध्ये देताना किंवा खाताना ह्या मिरच्या त्यांच्या तोंडामध्ये येणार नाही. म्हणजे डब्यात भरताना आपण ह्या मिरच्या काढून भाजी भरू शकतो. आता दोन मिनिटं आपण हा कांदा परतून घेऊया. आपण एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे, हा किसून घेऊया. आलं आपण किसून घेतलेलं आहे, ते पण मिक्स करूया. आलं घातल्याने भाजीला खूप छान टेस्ट येते, अगदी निराळ्या पद ह्याच्याने लागते. कांदा आपला परतून झालेला आहे. थोडीशी हळद घालूया. थोडीशी हळद आणि चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. मिक्स करूया आणि कॉलिफ्लॉवर घालूया. कॉलिफ्लॉवर घातलेला आहे. भाजी चांगली मिक्स करून घेऊया. आणि ही भाजी आपल्याला वाफेवरती शिजवायची आहे, त्याच्यामुळे आपण जी वरती प्लेट ठेवणार आहे तर प्लेटमध्ये आपण पाणी घालायचं आहे, म्हणजे आधण ठेवायचं आहे आणि त्याची वाफेवरती आपण ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मिक्स केलेलं आहे.
झाकण ठेवलेलं आहे, झाकणावरती पाणी घातलेलं आहे. पाच ते सात मिनिटं आपण ही आता भाजी शिजवून घेऊया. मधून एकदा झाकण काढून आपण भाजी हलवून घ्यायची आहे आणि परत झाकण ठेवायचं आहे. भाजी झालेली आहे, डब्यात भरूया. भाजी डब्यामध्ये भरताना आपण ह्या मिरच्या काढून घ्यायच्या आहेत. वरतून थोडीशी आपण कोथिंबीर घालूया आणि चपाती आणि भाजी मुलांना डब्यामध्ये द्यायला आता रेडी आहे. आपली भाजी इतकी मस्त टेस्टी झालेली आहे, मुलं अगदी आवडीने खातील. करून बघा, बनवायला पण अगदी सोपी आहे, झटपट होणारी आहे. कधी उठायला उशीर झाला तर ही आपली भाजी दहा मिनिटात बनवून तयार होते आणि मुलांचा डब्बा पण अगदी पटकन संपतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.